सर्वसामान्य माणूस, शेवटचा घटक, दलित, शोषित, पीडित, अन्यायग्रस्त, त्याला न्याय मिळाला पाहिजे. न्याय शेवटच्या माणसापर्यंत पोचला पाहिजे आणि तोही देखील मुख्य प्रवाहात आला पाहिजे. बाबासाहेबांनी तेच सांगितलं, शिका, संघर्ष करा, संघटित व्हा. आणि म्हणून बाबासाहेबांमुळे आज आपल्या देशाचा कारभार बाबासाहेबांच्या संविधानावर आहे. आज महाराष्ट्राचा कारभार बाबासाहेबांच्या संविधानावर. बाबासाहेबांचं संविधान, छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श, हे सगळं डोळ्यासमोर ठेवून आपण काम करतोय. आताही जनतेच्या सेवेसाठी राबवायची असते. आज सत्ता, कुठलंही पद सर्वसामान्य लोकांच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आणण्यासाठी आपण वापरले पाहिजे. आपण जेव्हा सत्तेत जातो, सत्तेत गेल्यानंतरच जनतेची सेवा करू शकतो आणि म्हणून सत्ता ही जनतेच्या सेवेसाठी राबवायची असते. आज सत्ता, कुठलंही पद सर्वसामान्य लोकांच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आणण्यासाठी आपण वापरले पाहिजे. आणि म्हणून बाबासाहेबांची जी भूमिका होती ती भूमिका हीच होती, गोर गरीब दलित शोषित कष्टकरी जो आहे त्याला न्याय मिळाला पाहिजे, सत्तेचा त्याला लाभ मिळाला पाहिजे. आणि म्हणून 2.5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये आपल्याला माहीत आहे, लाडकी बहीण असेल, लाडका भाऊ असेल, लाडका शेतकरी असेल, लाडके ज्येष्ठ असतील, अनेक सर्व योजना ज्या आहेत या सर्वसामान्य माणूस, दलित, शोषित, पीडित या सर्वसामान्य घटकांना न्याय देण्याचं काम आपल्या सरकारने, महायुतीने केलं. त्याचा प्रमुख मी मुख्यमंत्री म्हणून काम केलं. आताही आपल्याला माहीत आहे, आपण सरकारमध्ये आहोत, देवेंद्रजी आणि आम्ही टीम म्हणून काम करतोय. ज्या वेगाने आनंदराज, ज्या वेगाने या राज्याचा कारभार आम्ही केला, ज्या वेगाने विकास प्रकल्प थांबलेला महाराष्ट्र आम्ही पुढे नेतोय, आज थांबलेले प्रकल्प, थांबवलेले प्रकल्प, रखडवलेले प्रकल्प त्याला चालना देत असताना एकीकडे विकासाचे प्रकल्प, दुसरीकडे लोकाभिमुख कल्याणकारी योजना यांची सांगड घालण्याचा आम्ही प्रयत्न केला. आणि तुम्हाला तेच पटलं की हे काम करणारे लोक आहेत, हे कार्यकर्त्यासारखं काम करतायत. आपला विचार आणि आपला विश्वास जेव्हा एकमेकावर आपण एका विचार आणि विश्वासाने एकत्र येतो तेव्हा ती युती जी आहे ती सर्वसामान्यांच्या विकासाचाच विचार करते. आणि आपण जे काय आपलं अजेंडा, आपला काय, आपल्याला काही वैयक्तिक काही त्याच्यामध्ये आपला अजेंडाच नाही आहे. आणि म्हणून सर्वसामान्य लोकांना न्याय मिळाला पाहिजे. या राज्यातला गोर गरीब कष्टी दुःखी जो कोणी आहे त्याला न्याय मिळाला पाहिजे. मी नेहमी सांगतो आनंदराजजी की मी जरी सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलो नसलो तरीसुद्धा या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या जीवनामध्ये सोन्याचे दिवस आणण्यासाठी प्रयत्न.
1.5 लाखाचं महात्मा ज्योतिबा फुले योजना आपण 5 लाख केली, कारण कोणीही उपचाराविना राहता कामा नये, ती योजना आपण केली. लेक लाडकी केली, अनेक योजना केल्या. एक तर मुलगी उच्च शिक्षण घेत होती, तिने आत्महत्या केली. आनंदराजी 12:30 वाजता 1 वाजता मी ती बातमी ऐकल्यानंतर ताबडतोब उच्च शिक्षण मंत्र्यांना फोन केला. आपलं सरकार आहे आणि आपल्या सरकारच्या काळात एक मुलगी शिक्षणासाठी, उच्च शिक्षणासाठी आत्महत्या करत असेल तर मग आपलं सरकार कशाला? आणि 50% आम्ही त्यांना सरकार म्हणून फी देत होतो, 50% पालकांनी भरायची होती. त्याच दिवशी आम्ही निर्णय घेतला, उच्च शिक्षणासाठी 100% सरकारने फी द्यायची. असे अनेक निर्णय लोकहिताचे आम्ही घेतले, आपण घेतले. अरे
शिंदे साहेब, एक प्रश्न आहे. आपण आत्ताच म्हटलं की आपण छोटी मोठी ऑपरेशन करताय. मागे आपण एक ऑपरेशन मोठं केलं, आता दुसरं कधी करणार आहात?
जेव्हा गरज लागेल तेव्हा करतो. गोळ्या इंजेक्शनने भागतं तेवढ्यात तेवढं भागवतो, ऑपरेशनची लागल्यावर.